तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आलो व्हिडिओवरती, थोडं जरा काम करत होतो वेगळं. तर आजचा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे, आपल्या मित्राच्या घरी येतात ganpati bappa, तर त्यांना आणायला जायचं आपल्या गाडीमध्ये आपल्याला. तर पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो, पूर्ण धमाल असा व्हिडिओ बनणार आहे. आणि आपल्या ganpati बाप्पांचं आगमन पूर्ण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पक्का पूर्ण ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. चला,
ganpati bappa मंगल मूर्ती
morya, morya. तर मग अशा प्रकारे मित्रांनो आपण पोहोचलो होतो मूर्ती घेण्यासाठी बाप्पांची. खूप एक्साइटमेंट होती सगळ्यांनाच, एकदम हॅपी झाले होते सगळे. मग काय गेलो, आपले ganpati बाप्पांची मूर्ती बघा किती सुंदर दिसते, खूप छान वाटत होते. आणि त्यांनी डायमंडचं पण खूप छान काम केलं होतं मूर्तिकारांनी त्या. एकदम असं अनोखं असं मूर्तीचं आमच्या पुढे मांडल्यानंतर असं वाटत होतं की खरोखरच बाप्पा आमच्या समोर.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती
morya. ganpati बाप्पांना आपण आता मूर्ती घेऊन चाललेले आहेत आपले मित्र केदार.
ganpati bappa ganpati morya रे बाप्पा morya रे
morya, morya. morya morya. ganpati bappa morya, मंगल मूर्ती morya. पूर्ण वर्षभर ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत असतो मित्रांनो, तो दिवस आज आलेला होता. खूप मजा येत होती, ढोल ताशाचे आवाज आणि ते म्हणजे फटाकडे वगैरे फोडत होते आणि आपले ganpati बाप्पांचं आगमन होत होतं. खूपच छान वाटत होतं, एकदम एक्साइटमेंट होती.
तर मग अशा प्रकारे स्वागत केलं बाप्पांचं मावशींनी आणि त्यांची ते आरती ओवाळली घरी आणताच बाप्पांच्या आपल्या. खूप मजा आली मित्रांनो बाप्पांना घेऊन यायला घरी. तिकडून इकडे येऊस्तोपर्यंत असं कळालंच नाही किती टाईम लागला आणि काय, एवढी खूप अशी मजाच येत होती.
ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया, मूर्ती मोरया.
अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पांना घरी आणून आपले केदार भाऊ पण खूप हॅपी झाले होते. त्यांनी खूप असं छान डेकोरेशन केलं होतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम लाइटिंग वगैरे खूप छान केली होती. बघा मित्रांनो किती छान मूर्ती दिसते. अशा प्रकारे आपल्या बाप्पांचं आगमन झालं होतं आणि त्यातच हे आपले सिम्बा यांना पहिलं दर्शन करायचं होतं. खूप मस्ती करत होता सिम्बा पण. सिम्बाचं पण मित्रांनो इंस्टाग्राम ID आहे बरं का, नक्की फॉलो करा त्याला जाऊन इंस्टाग्रामवरती आणि लाईक अँड सपोर्ट करा. तो पण थांबला खाली आणि नंतर गेला डायरेक्ट बाप्पांजवळ दर्शन घेण्यासाठी. खूप मजा येत होती त्याला बघून, एकदम असं आनंदच येत होता खूपच. याच दिवसाची आपण वर्षभर वाट बघत असतो. तसंच तुम्ही फायनल शूट मी केला होता, जरा बघा मित्रांनो कसे वाटतंय मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. आपल्या बाप्पांचं थोडं शूट केलं होतं. ॲक्च्युली याच्यावरती ना आपल्या गणपती बाप्पांचंच गाणं पाहिजे होतं, पण ते टाकू शकलो नाही कारण की कॉपीराईट क्लेम होतं यूट्यूबवरती, इंस्टावरती. नाहीतर ह्या शूटसाठी ना खऱ्यानेच आपल्या गणपती बाप्पांचंच गाणं हवं होतं. खूप छान असा व्हिडिओ वाटतो आहे. तर तुम्ही डाउनलोड करून म्यूट करून घेऊ शकता आणि त्याच्यावरती आपलं गणपती बाप्पांचं जे गाणं आहे ते तुम्ही टाकू शकता मित्रांनो. Thank you so much, तुम्ही व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मग अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या भावाने पण घेतलं दर्शन आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला ganpati bappa morya, जय हिंद मित्रांनो.